जरांगे पाटलांना एकटं पाडण्याचा प्रयत्न. मराठा आरक्षणासाठी घरावर तुळशीपत्र ठेवून मॅनेज न होणारं सामान्य घरातील असामान्य नेतृत्व म्हणून जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी लढत आहेत. सरकार आरक्षण देण्याच्या ऐवजी, मागणी मान्य करण्याच्या ऐवजी सरकारमधले मंत्री किंवा सरकारचे आमदार किंवा सरकारच्या घटक पक्षाचे लोक हे या ठिकाणी जरांगे पाटलावर तोंडसुख घेत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने नामदार छगन भुजबळ साहेब असतील, नामदार <clears throat> Girish Mahajan साहेब असतील, नामदार चंद्रकांत पाटील असतील, नामदार <clears throat> Atul Save असतील, त्याचबरोबर या म्हणजे कित्येक आमदार खासदार हे जरांगे पाटलांना बोलत आहेत की ते म्हणत आहेत की हे विरोधी पक्षाची बाजू घेत आहेत. वास्तविकता कुठल्याही पक्षाची बाजू घेण्याचा प्रश्नच निर्माण होत नाहीत. लोकसभेत त्यांनी ना आघाडीची बाजू घेतली ना युतीची बाजू घेतली, मात्र सरकारच्या विरोधात त्यांनी प्रचार केला. कारण सरकारच्या विरोधात म्हणजे ज्याला पाडायचे त्याला पाडा अशा प्रकारचा त्यांनी संदेश दिला आणि लोकांनी सरकारला म्हणजे या ठिकाणी धडा शिकवला. कारण सरकार सत्तेत असताना आरक्षण देत नाही आणि याचा फायदा विरोधी पक्षांना झाला. मात्र विरोधी पक्ष देखील मूग गिळून गप्प आहेत, आपलं तोंड उघडायला तयार नाहीत, गोलमाल भूमिका नेऊन या ठिकाणी मार्गक्रमण करत आहेत. शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला आत्ता आरक्षण जी त्यांनी त्या पक्षाची जी यात्रा काढली तर या यात्रेला प्रचंड प्रमाणाचा विरोध झाला. जवळपास 25 ठिकाणाहून पेक्षा अधिक ठिकाणी टोकाचा विरोध त्या ठिकाणी झालेला आहे. व्यासपीठावरील माईकचा ताबा सुद्धा तरुणांनी घेतलेला आहे. असाच अनुभव अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आलेला आहे. इकडं आदित्य ठाकरेंना किंवा शिवसेनेच्या नेत्यांनाही अडवण्यात आलेला आहे. नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील किंवा काँग्रेसचे विविध नेते असतील त्यांनाही हाच अनुभव आलेला आहे आणि भारतीय जनता पक्षालाही तोच अनुभव आलेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या सेनेलाही तोच अनुभव आलेला आहे. म्हणजे इथं हा वेगळा तो वेगळा असं समजण्याचं कारण नाही. आणि आता सरकारनं एक नवीन शक्कल काढलेली आहे की तुम्ही विरोधी पक्षांकडून लिहून आणा, आम्ही द्यायला तयार आहोत. शिंदे साहेब म्हटले की तुम्ही विरोधी पक्षांना विचारणा करा, जरांगे पाटलांना म्हणताय. देवेंद्र फडणवीस साहेबांनी तर एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की तुम्ही त्यांच्याकडून लिहून आणा, मी देतो. हे लिहून आणायचा प्रकार काय आहे? हा लिहायचं कशासाठी? असं काय आहे का घटनेमध्ये की हे लिहिलं तर असं देता येतं? असं कुठंही नाही. फक्त यांना द्यायचं नाही म्हणून ते त्यांच्यावर ढकलत आहेत. आणि त्यांनाही मराठा समाजाविषयी फार प्रेम आहे अशातला भाग नाही, त्यामुळं तेही तोंडावर बोट ठेवून गप्पा आहेत. परंतु मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी ठाम भूमिका घेतलेली आहे. सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्ष असो, त्यांनी वेळोवेळी जाब विचारलेला आहे आणि विधानसभे मात्र या ठिकाणी याचा फटका हा दोघांनाही बसणार आहे. आता वेगवेगळ्या म्हणजे कोकणातील आमदार बोलत होते, विदर्भातील आमदार बोलत होते, खासदार बोलत होते, परंतु मराठवाड्यातल्या आमदारा कारण मराठवाड्यात आरक्षण प्रश्नाची तीव्रता जास्त आहे आणि ते बोलायला मागे सरकत होते. आता मात्र रावसाहेब दानवे असतील, राणा जगजितसिंग पाटील असतील, बार्शीचे अपक्ष आमदार जे BJPचे आणि नामदार फडणवीसांच्या अत्यंत जवळचे आहेत, तर ते आक्रमकपणे आता जरांगे पाटलावर बोलत आहेत. राऊतांनी तर जरांगे पाटलांना आव्हानच दिलेलं आहे की तुम्ही त्यांचं लिहून आणा, मी यांचं लिहून आणतो. आणि जरांगे पाटलांकडं मग बार्शीतील जवळपास 300 गाड्यांचा ताफा हा तिथल्या स्थानिक नागरिकांचा अंतरवाली सराटीमध्ये भेटायला आला. हा रोष त्या आमदार राजेंद्र राऊतांच्या विषयी त्यांनी व्यक्त केला. <coughs> त्यावेळेस लोकांनी सांगितलं की त्या आमदाराचे 2 मुलं आहेत, असं आहेत, तसं आहे, हे कॉन्ट्रॅक्ट आहे. जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की त्यांच्या वैयक्तिक बाबीत आपल्याला जायचं नाही, त्यांचं वैयक्तिक कुटुंब आपल्याला इथं घ्यायचं नाही, तर फक्त त्या व्यक्तीनं आपल्याला विरोध केला म्हणून आपण त्या व्यक्तीला प्रत्युत्तर देऊ, परंतु इतर गोष्टी आणू नयेत, कारण समाज महत्त्वाचा आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांनी ते आव्हान स्वीकारलेलं आहे. मग त्यांनी सांगितलं तुम्ही सत्तेत आहात ना, मग तुम्ही पहिल्यांदा तुम्ही सांगा, तुम्ही द्यायला तयार व्हा, हे कसं होत, तुम्ही लेखी द्या, आणि हे कसं तयार होत नाहीत तर मी जनतेकडे ते कागद देतो आणि जनता पाहिल की कसं देत नाहीत. तर म्हणजे फक्त आता काय आहे की सरकारला वेळ काढूपणा करायचा आहे, सरकारला ते द्यायचं नाही आणि जरांगे पाटलावर फक्त आरोप करायचे. मात्र सरकारनं अजूनही जरांगे पाटलांना ओळखलेलं नाही, कारण त्यांनी विखुरलेला मराठा एकत्र केलेला आहे. आजही हा समाज प्रचंड ताकदीनं जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे. आता 2 घोंगडी बैठका झाल्या, आता बैठका लावल्या त्यांनी, मतदारसंघनिहाय बैठका होणार आहेत. पहिली बैठक <coughs> 5 सप्टेंबरला गेवराईला झाली, तुफान असा प्रतिसाद मिळाला. एका तालुक्यात जर अशा सभा होत असतील तर विचार करा. दुसरी बैठक 6 सप्टेंबरला माजलगावला झाली, <coughs> तिथं तर प्रचंड पाऊस असताना सुद्धा तसूभरही उत्साह कमी नव्हता, भयानक प्रतिसाद त्या ठिकाणी होता.
आज ही तिसरी बैठक ही परळी वैजनाथला होणार आहे. म्हणजे आता ते टप्प्याटप्प्यानं होणार आहे आणि यावरून सरकारनं बोध घ्यावा. जरांगे पाटलांनी शांतता रॅलीचे दोन टप्पे काढले. पहिला मराठवाड्याचा काढला आठही जिल्ह्यामध्ये, अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी होता. दुसरा टप्पा काढला त्यांनी पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातला, त्याला तर भयानक प्रतिसाद मिळाला. मग यावरून सरकारनं बोध घ्यावा. आणि जरांगे पाटील मागतात काय हो? जे सर्वोच्च न्यायालयात टिकतं, सर्वोच्च न्यायालयाने निवाड्यात सांगितलं आरक्षण मर्यादा 50%च्या आत असावी, ते तेच मागत आहेत. मग पुन्हा हे इकडून तिकडून कशाला मग याच्यावर ढकलायचं, त्याच्यावर कोलायचं, काही आवश्यकता आहे का? तर काहीही आवश्यकता नाही. म्हणून मायबाप सरकारला विनंती आहे की आचारसंहितेपूर्वी हा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा हे परवडणार.